श्री स्वामी समर्थ. पुढील 2 मिनिटे तू हा संदेश ऐकावा अशी दिगंबरांची इच्छा आहे. जर का तू पुढील 2 मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवले, पुढील 100 वर्ष तू सुखाने जातील. श्रीपाद प्रभू म्हणतात, मी शंका याने मी दत्त आहे. तुम्ही शरीरधारी असल्याने तुम्हाला माझी ओळख पटवण्यासाठी मी शरीर धारण केले आहे. समस्त प्राणीमात्रांमध्ये मातृपितृ स्वरूप आणि स्थित आहे. तुम्ही सकल सृष्टीचा गुरु स्वरूप पण मी आहेच. मी निराकार व निर्गुण आहे. निराकार असणे सुद्धा एक आकारच आहे, तसेच निर्गुण असणे सुद्धा हा एक गुणच आहे. साकार व निराकार, सगुण व निर्गुण यांचा आधार तो मीच आहे. याच्या पलीकडे आहे असे असे जा तुझे माझ्यावरती विश्वास असल्यास हा संदेश शेवटपर्यंत ऐक आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जय घोष करायला विसरू नको. हा संदेश तुम्ही तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमचे एका शेअरने कोणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. कोणत्याही कर्मांची सुरुवात हेतूपासून म्हणजेच वासनेपासून होत असते. जन्म हा देखील वासनेतून निर्माण होतो. गंगेचं उगम अत्यंत पवित्र आणि लहान असला असला तरी स्वच्छ असतो. त्याप्रमाणे आपला जन्म वासनेत झाला असला तरी सुरुवातीला मूळ स्वरूप निर्मळ असते. याच वेळी आई लहान मुलाला शिकवते, देवा चांगली बुद्धी दे. पुढे निर्मळ मनावर निरनिराळ्या बऱ्याच वाईट वासनांचे पगडे बसू लागतात. गंगेचे पाणी पुढे पुढे वाहत गेल्याने गढूळ होते आणि ते स्वच्छ करण्यासाठी आपण ज्याप्रमाणे तुरटी लावतो त्याप्रमाणे वासनेचा गढूळपणा घालवण्यासाठी श्रीपाद व श्रीवल्लभांचे नामस्मरण करायला पाहिजे. भगवंताच्या नामाची तुरटी फिरवल्याने वासनेचा साखा खाली राहून शुद्ध अंतःकरण प्रकट होईल. तुमच्या परमेश्वरावर विश्वास असेल तर होय देव महान आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडेल.
जातील. गेल्या जन्मात मी काही पापे केली असतील, ते आता भोगत आहे, असे नुसते म्हणून जगण्यात अर्थ नाही. कारण त्यामुळे आपण पुढच्या जन्माची तयारीच करत असतो. असे समजा जर पुढचा जन्म चुकवायचा असेल तर या जन्मीच त्यासाठी कार्य करायला पाहिजे. श्रीमंत माणसे सुखी असतात हा नुसता भ्रम आहे. जोपर्यंत यांना भगवंताचा आधार नसतो तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी कुस कामाच्या आहे. आपले प्रापंचिक सुख आहे असे ते दिसायला वरवर दिसते, परंतु ती सूज आहे. ते काही बरे बारसे नाही. म्हणूनच आपल्या प्रपंचात सुख लागत नाही. आपले वय तसे वाढत जाते तसतसे आपले व्याप वाढतात आणि परमेश्वराकडे दुर्लक्ष होते. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण होऊ हीच श्रीपादचरणी मी प्रार्थना करते.